आजच्या सीसीयूच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सिव्हिल सर्जन, आपले मेडिकल कॉलेजचे डीन, आपले सीईओ, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व पक्षातील सहकारी, सर्व कर्मचारी वर्ग, मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा दिवस हा रत्नागिरी जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेतला अतिशय महत्वाचा आणि सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखा क्षण आहे. आपण अनेक वेळा असं म्हणतो की जिल्ह्याला आरोग्याच्या सुविधा पाहिजेत आणि आरोग्याच्या सुविधा जर पाहिजे असतील तर त्या आरोग्याच्या सुविधा निर्माण करत असताना इन्फ्रास्ट्रक्चर देखील पाहिजे. आणि म्हणून 24 कोटी रुपये खर्च करून त्या सीसीयूची इमारत आपण आज बांधतोय. आणि मगाशी देखील मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जेव्हा झेंडावंदन केलं त्यावेळी देखील सांगितलं की ग्रामीण भागातल्या जनतेला आरोग्याची सुविधा जर रत्नागिरीमध्ये उपलब्ध होऊ शकली नाही तर तो रुग्ण आपल्याला कोल्हापूरला न्यावा लागतो, बेळगावला न्यावा लागतो, पुण्यामध्ये न्यावा लागतो किंवा मुंबईला न्यावा लागतो. पण सिव्हिल सर्जन साहेब, मला असं वाटतं की ही इमारत ज्यावेळी पूर्ण होईल, आरोग्याची सुविधा ज्यावेळी सुरू होईल, त्यावेळी दुर्दैवानं घरामध्ये कोण जर रुग्ण आढळला आणि त्याला इमर्जन्सीनं काही ट्रीटमेंट पाहिजे असेल तर ती आता रत्नागिरीमध्ये होऊ शकते. अशा पद्धतीचं आरोग्याचं दालन आज आपण सुरू करतोय. आज त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातलं दुसरं कॅशलेस हॉस्पिटल आहे, Lokmanya Bal Gangadhar Tilak multi speciality hospital हे महाराष्ट्रातलं 2 नंबरचं पहिलं हॉस्पिटल हे ठाण्यामध्ये आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मातोश्रीच्या नावानं हे ठाण्यामध्ये सुरू आहे आणि दुसरं हॉस्पिटल हे आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू आहे. मेडिकल कॉलेजचे डीन देखील व्यासपीठावर आहेत. मेडिकल कॉलेज रत्नागिरीमध्ये आल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलला त्याची मदत होते आणि त्याच्यामुळे त्याची मदत नुसती मेडिकल कॉलेजची सिव्हिल हॉस्पिटलला होत नाही तर रुग्ण बरे होण्याच्या कारणासाठी देखील तुमची मदत होते. आज मोठ्या संख्येनं माझ्या भगिनी इथे उपस्थित आहेत, जे भविष्याची सुविधा, आरोग्याची सुविधा सगळ्या रुग्णांना देणार आहेत. आपल्याला आठवत असेल की मागच्या एका कार्यक्रमामध्ये, तुम्ही त्या कार्यक्रमाला होता की नाही मला माहित नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जेव्हा मी जर्मनीला गेलो होतो आणि जर्मनीला आम्ही एक MOU केला 4 लाख मुलांच्या रोजगाराचा, मुलींच्या रोजगाराचा, तर त्याच्यामध्ये जर्मनीनं आम्हाला स्पष्ट पद्धतीनं सांगितलं की आम्हाला महाराष्ट्रासारखी आरोग्याची व्यवस्था सुरू करायची आणि महाराष्ट्राची आरोग्याची सुविधा सुरू करायचं म्हणजे काय करायचंय, तर महाराष्ट्रामध्ये ज्या आमच्या सिस्टर भगिनी आहेत, ज्या सिस्टर म्हणून काम करतात, ते ज्या पद्धतीनं रुग्णाला बरं करण्याचं काम हे अतिशय तन्मयतेनं आणि घरातला माणूस म्हणून करतात, तशीच व्यवस्था आम्हाला जर्मनीला करायची आहे. आणि त्याच्यासाठी या सगळ्या भगिनींना आम्ही लागेल तेवढा पगार द्यायला तयार आहोत, त्यांना तुम्ही जर्मनीमध्ये पाठवा. अशा पद्धतीचं तुमचं कौतुक त्या जर्मनीमध्ये झालं आणि त्याच्यानंतर 4 लाख रोजगार जो आता जर्मनीमध्ये उपलब्ध होणार आहे त्याच्यातल्या निम्म्या महिला भगिनी त्या ठिकाणी जाणार आहेत आरोग्याची सुविधा द्यायला आणि काही आमचे पुरुष मंडळी देखील जाणार आहेत. त्याच्यामुळे एखाद्याचा जीव वाचवत असताना डॉक्टर हा त्याच्यासाठी देव असतो. सिस्टर हे देखील त्याच्याकडे बघत असताना एक दैवत्व प्राप्त झालेली व्यक्ती म्हणून बघत असतात, कारण तुमच्या हातानं आम्हाला बरं व्हायचं असतं. मला सिव्हिल सर्जनना आणि डीनना एक विनंती करायची आहे, या माझ्या महिला भगिनींना आरोग्याच्या दृष्टीनं ज्या ज्या काही सुविधा लागतील त्या सुविधा निर्माण करून देणं ही आपल्या सगळ्यांची DHO साहेब जबाबदारी आहे. कारण भविष्यामध्ये ह्या सगळ्या महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था नाही तर देशाची आरोग्य व्यवस्था सुस्थितीत होण्यासाठी काम करणार आहेत आणि म्हणून त्यांना कुठची जर अडचण असेल तर ती दूर करण्याची जबाबदारी देखील सगळ्या आपल्या वैद्यकीय कक्षाची आहे. अजून एक संकल्पना आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणतोय, ते म्हणजे हॉस्पिटल ऑन व्हील. या DPCचा पालकमंत्री म्हणून मी अध्यक्ष आहे आणि पहिल्याच DPC मध्ये हा मी निर्णय घेणार आहे की महाराष्ट्रातलं पहिलं हॉस्पिटल ऑन व्हील जर कुठे बघायला मिळेल तर ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल आणि ती सुविधा देखील घराघरामध्ये पोहोचण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळे मिळून कार्यरत राहणार आहोत. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आणि विशेषतः व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विनंती करायची आहे की एखाद्याची सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकतो. सिव्हिल हॉस्पिटलची चांगली इमारत आम्ही तयार केली, पण सिव्हिल सर्जन साहेब, डीन साहेब सिव्हिल हॉस्पिटलच्या पायऱ्यांवरून चढत असताना काही लोक कदाचित अनावधानानं मी असं म्हणतो की त्या भिंतीवर थुंकतात. मग आपण जे पैसे खर्च करतो, आपण जी स्वच्छता राखतो, ते नक्की कशासाठी पैसे खर्च करतो याचं आत्मचिंतन देखील आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 15 दिवसापूर्वी कॅबिनेटनं, सीओ साहेब तुम्ही होता का त्या बैठकीला? VC झाली ती, त्या VCला तुम्ही सगळे होता. आता आपलं हे सगळ्यांचं दुर्दैव आहे की सुदैव आहे मला माहित नाही की मला जे लहानपणी माझ्या आई वडिलांनी शिकवलं ते व्हीसीतनं आम्हाला तुम्हाला शिकवायला लागलं. काय सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी? शौचालय स्वच्छ ठेवा, तुमच्याकडची कागदपत्र कचरा असेल तो बाजूला टाकून द्या, तुम्ही ज्या ठिकाणी बसता त्याचं इंटेरियर चांगलं करा, तुम्ही ज्या खुर्चीवर बसता ती खुर्ची चांगली ठेवा, तुमचं टेबल स्वच्छ ठेवा, आजूबाजूचा परिसर स्पष्ट ठेवा, स्वच्छ ठेवा. ह्या गोष्टी लहानपणी ज्या आम्ही शिकलेलो आहोत ते पुन्हा एकदा शिकवण्याची वेळ ही शासनकर्त्यांवर आलेली आहे. त्याची जबाबदारी तुम्ही बी सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. आज आपण मिशन म्हणून सुरुवात करू प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देत असताना एक संकल्प आपण करूया की आपण ज्या ज्या कार्यालयामध्ये बसतो, ज्या ज्या कार्यालयामध्ये आपण काम करतो, तिथलं पहिलं स्वच्छतागृह हे अतिशय स्वच्छ असलं पाहिजे. आज आपण कदाचित काही लाजेपोटी असेल किंवा अन्य गोष्टीमुळे याची चर्चा करत नाही, पण परदेशामध्ये गेल्यानंतर त्या सगळ्या गोष्टीवर चर्चा केली जाते. मला आपल्याला एक विनंती करायची आहे, त्या अस्वच्छ शौचालयाचा सगळ्यात परिणाम जर कोणाच्या आरोग्यावर होत असेल तर तो महिला भगिनींच्या आरोग्यावर होतो, याची नोंद पहिल्यांदा तुम्ही घ्या. आणि पुरुष मंडळींनी देखील, माझ्या घरातली महिला भगिनी माझ्या कार्यालयामध्ये काम करते, माझ्याकडे येणारी महिला भगिनी माझी सख्खी महिला भगिनी आहे अशा भावनेतनं जर काम केलं तर आपल्या कार्यालयातले देखील शौचालय ही अतिशय स्वच्छ राहू शकतात. कशा पद्धतीनं आपली चेष्टा केली जाते आपल्याला माहिती आहे का? असं सांगितलं जातं की शासकीय कार्यालय पुढे आहे हे 500 मीटरवरनं कळतं. मग मी एकाला विचारलं कसं काय कळतं, तर म्हणाले 500 मीटरवर दुर्गंधी सुरू झाली की समजायचं की पुढे कुठचं तरी कार्यालय आहे, कारण त्या शौचालयामध्ये एवढी अस्वच्छता असते की त्याचा वास 500 मीटर पर्यंत गेलेला असतो. आणि म्हणून आपण CCU बांधू, आपण इस्पितळ बांधू, आपण मेडिकल कॉलेज बांधू, आपण इंजिनिअरिंग कॉलेज बांधू, सगळे जे काय करायचं ते करू, परंतु त्याची स्वच्छता ठेवणं ही काळाची गरज आहे. आणि ती स्वच्छता ठेवण्यासाठी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी अतिशय प्रामाणिकपणानं काम करावं ही मला आपल्याला हात जोडून विनंती करायची. मी कधीतरी विनोदानं सांगतो, आपल्यातले अनेक लोक विमानानं प्रवास करतात, विमानानं प्रवास करत असताना परदेशामध्ये जातात, पण आपली प्रवृत्ती काय आहे? आपण एखादं जर चॉकलेट खाल्लं तर ते मुंबईच्या एअरपोर्टच्या बाहेर देखील आपण टाकतो, पण ते चॉकलेट परदेशामध्ये जाऊन जर आपण खाल्लं तर ते चॉकलेट खाल्ल्यानंतर त्याचा जो रॅपर असतो तो आपण खिशात ठेवतो. म्हणजे आपण त्यांची किती काळजी घेतो, त्या देशामध्ये गेल्यानंतर आपण परकीयांची काळजी किती घेतो, पण ते चॉकलेट परत आपण घेऊन आलो की त्यांचं चॉकलेट आपण एअरपोर्टच्या बाहेर येऊन खातो आणि तो परत रॅपर जमिनीवर टाकतो. मला असं वाटतं की हा अवेअरनेस, मी तुम्हाला उदाहरण देतो, आता माझ्या खिशामध्ये आहे की नाही मला माहित नाही, हे बघा, हे आता सांगून नाही जादूगारासारखं काढलं. मगाशी माझ्याकडनं एकानं पुस्तकाचं प्रकाशन करून घेतलं, त्याचा हा कागद आहे. मला जाणीव झाली, हा जर मी कागद तिथंच ठेवला तो आयुष्यभर तिथं हलू शकत नाही, कारण आम्हाला पण काय पडलेलं नाही, व्यासपीठावरच्या मंडळीला पण पडलेलं नाही. आणि म्हणून मी ही सवय लावून घेतली की माझ्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन झालं की त्याचा कागद घ्यायचा आणि आपल्याच खिशात ठेवायचा, आणि दुसऱ्याकडे काय करता आलं तर करायचं, पण स्वतःची जागा तरी स्वच्छ ठेवायची. आणि म्हणून या सगळ्या इमारती आपण करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण याची स्वच्छता राखणं ही आपली प्रचंड जबाबदारी आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जर माहिती अधिकारी इथं असतील तर त्यांनी देखील एक नोंद घेतली पाहिजे की आपल्या आरोग्य व्यवस्थेबद्दल एक फार मोठा गैरसमज पसरवला जातो. तो गैरसमज काय, तर हे मेंटल हॉस्पिटल जे आहे हे आता कुठेतरी दुसरीकडे शिफ्ट होणार आहे. तुम्ही अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. हे इंग्रजांच्या काळापासून 4 जी विभागीय प्रादेशिक मनोरुग्णालय आहेत त्यातले हे रत्नागिरीचं आहे. दुर्दैवानं तिथं जायची कोणाला वेळ येऊ नये, परंतु हे रत्नागिरीत हलणार नाही याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे. तुम्ही अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. या इमारतीसाठी 14 कोटी रुपये दिलेत आणि 14 कोटी रुपये देत असताना माझी संकल्पना काय हे देखील आपण ऐकली पाहिजे. माझी संकल्पना मी मॅडमना देखील सांगितलेली आहे की या तुमच्या वास्तूमध्ये आल्यानंतर त्या वास्तूमध्ये आल्यानंतर त्याच्या काहीतरी मानसिकतेमध्ये बदल झालेला आहे, म्हणून ती व्यक्ती, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, आपल्याकडे येत असते, त्याला घरच्यांपेक्षा चांगली ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. इंजेक्शनची ट्रीटमेंट द्या, गोळ्यांची ट्रीटमेंट द्या, हा विषय अलायदा आहे, पण त्याला माणूस म्हणून अशा पद्धतीने ट्रीटमेंट द्या की त्याला वाटलं पाहिजे की घरामध्ये जे माझ्या संकट होतं, माझ्या डोक्यावर जे बर्डन होतं, माझ्या डोक्यावर जो स्ट्रेस होता, तो घराच्या पलीकडे जाऊन दूर करण्याचं काम माझ्या सिस्टर्स आणि ब्रदर्सनी केलं, माझ्या डॉक्टरनी केलं, म्हणून मी 15 दिवसामध्ये पुन्हा एकदा माणसांमध्ये फिरू शकलो, चांगल्या माणसांमध्ये फिरू शकलो. ही ताकद अशा वास्तूंमध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि फुले मॅडम, तुमचं एक मनापासून मी कौतुक करतो की आपलं हे प्रादेशिक रुग्णालय तुम्ही हे आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलं. आपल्याला माहित असेल की 2-3 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल, कणकवलीमध्ये एक रशियन महिला सापडली, बरोबर ना? आणि तिनं स्वतःच्याच पायाला बेडी बांधून, झाडाला बेडी बांधून घेतलेली होती. पण त्याच्यावर तर्कवितर्क निर्माण झाले, कशामुळे झालं, काय झालं, त्याच्यावर फार मोठा विस्तृत अभ्यास करण्यात आला. आणि मग त्याच्यानंतर असं कळलं की तिच्या मानसिकतेवर परिणाम झालेला आहे. मी माझ्या मेंटल हॉस्पिटल मधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन. मी तो किस्सा डोळ्यानं बघितलेला आहे. 2 महिन्यानंतर ती महिला भगिनी, मी रेल्वे स्टेशनला जात होतो की येत होतो मला माहित नाही, आमच्या एका सहकारी आरोग्य खात्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याबरोबर पाठीला सॅक लावून अतिशय आनंदानं होती. त्यावेळी त्या कर्मचाऱ्याने मला सांगितलं की साहेब, मला समाधान दुसरं काय नाही, रशियाची एक महिला जी मानसिकदृष्ट्या थोडीफार कमकुवत होती, तिला स्वतःच्या ताकदीवर आम्ही बरं केलं आणि आज आम्ही तिला रशियामध्ये कुटुंबाकडे पाठवतोय, हे आपल्या मेंटल हॉस्पिटलचं मेरिट आहे. हे कर्मचाऱ्यांनी सांगितल्यानंतर माझ्या देखील अंगावर काटा उभा राहिला. मला असं वाटतं की हीच प्रक्रिया भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून केली पाहिजे, कारण कोणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी येत नाही. तुमच्याकडे ऍक्सिडेंट झाल्यानंतर लोक येतात, तुमच्याकडे आजारी पडल्यानंतर लोक येतात, असहाय्य झाल्यानंतर ती तुमच्याकडे लोक येत असतात. आणि त्यांच्याकडे बघून तुम्ही जर मायेनं काम केलं तर सगळ्याच्या सगळ्या गोष्टी त्यांना अपेक्षित पूर्ण होतात. मी माझं मनोगत संपवत असताना अजून एक किस्सा मी सांगतो. डॉक्टरांनी काय केलं पाहिजे? मला असं वाटतं की डॉक्टरांनी आलेल्या पेशंटला हसत हसत ट्रीट केलं पाहिजे. हे बेसिक आहे असं मला वाटतं. मी ज्यावेळी अनेक डॉक्टरांना भेटतो तर मी कधी कधी जेव्हा दवाखान्यात माझ्या चेकअपसाठी जातो तेव्हा माझं पॅल्पिटेशन वाढलेलं असतं. अनेकांना रोग आहे, डॉक्टर समोर दिसला मी भल्या भल्याला घाबरत नाही, पण डॉक्टर समोर दिसला की माझी छाती धडधडायला लागते, माझं पॅल्पिटेशन वाढतं. त्याचं कारण आहे की काहीही माहिती नसताना आम्ही यांच्यापेक्षा डॉक्टर आहोत. मला हे झालंय काय, मला हार्टचा विकार झालाय काय, मला अजून कुठचा विकार झालाय काय, या मानसिकतेतनं आम्ही डॉक्टरकडे बसतो. आणि डॉक्टरनं जर हसत हसत सांगितलं, भले समोरच्याला काही झालेलं असेल, पण हसत हसत जर सांगितलं की तुला काही झालं नाही, तर तो समोरचा 50% रिलॅक्स होतो. पण हेच जर डॉक्टरनी जरा इकडे तिकडे बघून जरा असे चमत्कार विमत्कार करून जरा राकट भाषेमध्ये सांगितलं तो आहे त्याच्यापेक्षा अजून त्याचं बीपी वाढतं. त्याच्यामुळे डॉक्टर हा लोकांसाठी देव आहे हे आपण करोनामध्ये दाखवून दिलेलं आहे. सगळं जग बंद झालं होतं, मंदिरं देखील बंद झाली होती, देवाकडे जायला देखील परवानगी नव्हती आणि म्हणून माणूस रूपी देव जे आपल्यासाठी उभे राहिले ते डॉक्टर आणि सिस्टरच उभे राहिले. हा इतिहास जगानं बघितलेला आहे. आणि म्हणून ही इमारत उभी राहिल्यानंतर तुमची फार मोठी जबाबदारी आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने ही इमारत चालली पाहिजे, तिथे आलेल्याला चांगल्या पद्धतीची वागणूक मिळाली पाहिजे आणि त्या वागणुकीतनच तो पेशंट बरा झाला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून घ्यावी, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. आज मला यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि मला लवकर अहमदनगरला पोहोचायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ कोणाचा न घेता आपण या सगळ्या आरोग्याच्या सुविधेसाठी अहोरात्र मेहनत करून काम करावी एवढंच विनंती करतो. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण देखील आपल्या क्षेत्रामध्ये मोठं व्हावं ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्यासपीठावरचे सगळे मंडळी या कार्यक्रमाला आले त्याबद्दल त्यांचा देखील आभाराचा कार्यक्रम न करता मीच आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.